माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तालुका सांगोला येथील शेतकरी अल्ताफ पापसो मुल्ला यांच्या शेतातील 3 टन डाळिंब चोरट्याने गुरुवारी पहाटेच्या सुमारास चोरून नेले. मुल्ला यांनी या प्रकरणी सांगोला पोलिसांमध्ये फिर्याद दिली आहे. फिर्यादी अल्ताफ मुल्ला यांनी आपल्या स्वतःच्या शेतात भगवा जातीचे डाळिंब लावले होते. आता डाळिंब काढणीला आले असताना त्यातून चार पैसे मिळतील अशी त्यांची आशा होती. मुल्ल्यांनी 1 एकर बाग जतन केली होती. त्यांच्या एका एकरात 300 झाडे आहेत. चोरट्याने काही झाडे पूर्ण मोकळी तर काही झाडांचे थोडे थोडे डाळिंब काढून नेले आहेत. यांना 4 टन डाळिंब निघेल अशी मुल्यांची अपेक्षा होती, पण त्यातील 3 टन डाळिंब चोरट्याने चोरून नेल्याने त्यांची व्यथा त्यांनी पोलिसांसमोर मांडली. दरम्यान चालू भावानुसार 3.5 लाख रुपयांचे डाळिंब चोरीला गेल्याचे मुल्ला यांचे म्हणणे आहे. पण पोलीस फिर्यादीत 60,000 रुपयांचेच डाळिंब चोरीला गेल्याची नोंद आहे. त्यांच्या शेतात यायला मुख्य रस्त्यापासून कच्चा रस्ता आहे. त्या रस्त्याने येऊन चोरट्याने हा डाव साधल्याचेही मुल्ल्यांनी पोलिसांना सांगितले. दररोज बाग राखायला शेतात ते जात होते. गुरुवारी मुसळधार पाऊस सुरू असल्याने दोघेही घरी गेले नव्हते. त्याच मध्यरात्री चोरट्याने डाव साधला. चोरीच्या 2-3 दिवसांपूर्वीच 130 रुपये प्रति किलो डाळिंब व्यापाऱ्याने मागितले होते. 150 रुपयाने डाळिंब जाईल अशी शेतकऱ्याची आशा होती. त्यामुळे त्यांनी डाळिंब व्यापाऱ्यास दिले नाही. कर्ज काढून बाग जतन केली होती. तसेच स्वतःच्या मुलाच्या शिक्षणाचा खर्च त्यातूनच भागवत होते. आता चोरट्याने डाळिंब चोरून नेल्याने त्यांच्यासमोर अडचणी वाढल्या आहेत. तसेच त्या चोरट्याचा शोध पोलीस घेत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.